जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे के Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
Sangamner शहरामध्ये काल दुपारी मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे शहरातील सिद्धिविनायक हाऊसिंग सोसायटीमध्ये अनेकांच्या घरात पाणी शिरलं. यात संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय. नगरपरिषदेचा गलथान कारभार, पावसाळ्यापूर्वी साफ न केलेल्या गटारी यामुळं पाणी तुंबून हे पाणी अनेक नागरिकांच्या घरात घुसलं. घरांमध्ये जवळपास चार ते पाच फुटापर्यंत पाणी होतं. अनेकांच्या दुचाकीही पाण्यात बुडाल्या, तर चारचाकी देखील अर्ध्यापर्यंत पाण्यात बुडाल्या होत्या. हे सर्व पाणी गटार मिश्रित होतं. सिद्धिविनायक हाऊसिंग सोसायटीमध्ये नगरपरिषदेचे सेवानिवृत्त कर्मचारी राहतात, तर नगरपरिषदेच्याच गलथान कारभाराचा या माजी कर्मचाऱ्यांना फटका बसलाय. अनेकांना घराबाहेर पडणंही मुश्किल झालं. अनेकदा नगरपरिषदेकडे अर्जही दिलेत, मात्र याकडे मुख्याधिकारी किंवा प्रशासन लक्ष देत नाही, असा आरोप सोनू ओझा यांनी केलाय.
सिद्धिविनायक कॉलनीतून आम्ही मागच्या वीस पंचवीस वर्षापासून इथे राहतोय. एवढ्या वेळा पाऊस पण झालेला आहे, पण एवढा त्रास आम्हाला कधीच नाही झाला. घरात पाणी कधीच गेलेलं नाही. हे पहिलं वर्ष आहे का अं, पहिल्या पावसातसुद्धा घरात पाणी गेलं आणि हे दुसरं पाऊस आहे हा, तर यामध्ये अजून जास्त पाऊस अं, पाणी घरात गेलेलं आहे. आणि दोन्ही वेळेस आमच्या घरात पूर्ण कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू वगैरे सगळे झालेले आहे, ओले झालेले आहे.
फर्निचर वगैरे सगळं ओलं झालं आहे.
पाणीच्या हौदात पाणी गेलेलं आहे.
नगरपालिकेला या संदर्भात आम्ही वारंवार सूचना दिली, मुख्याधिकाऱ्यांना भेटून सुद्धा सूचना दिली, त्याच्यावर कोणतीही अंमलबजावणी नाही. एक दोन दिवस येतात, डागडुजी करून निघून जातात, थोडाफार गाळ उचलतात. बरं, पावसाचं पाणी नाही येते फक्त हे हे पावसाच्या पाण्याबरोबर गटारीचा गाळ पण येतोय, तो आमच्या आरोग्यासाठी सगळ्यात जास्त घातक आहे. वारंवार सूचना केली आहे, कोणीही येत नाही आमच्या मदतीला.
नाही, हा काहीतरी
एक दोन दिवस येतात, याच्यावर परमनंट सोल्युशन कोणी द्यायला तयार नाही आहे. नगरपालिका शंभर टक्के या गोष्टीला जबाबदार आहे. तुम्ही येता,
कमरे इतकं पाणी आता घरात आहे ना, कमरे इतकं पाणी आहे.
आमच्या घरात कमरे इतकं पाणी आहे आता.
ते बरोबर, हे पाणी पहा तुम्ही कसले, हे गटारीचं पाणी आहे.
हे पावसाचं पाणी नाही, हे गटारीचं पाणी, गटार उकळून येते.
पाऊस थांबल्यानंतर एवढा दोन फुटा एवढा गाळ आहे आमच्या घरात. पहिल्या पावसात सुद्धा आम्ही काढला बाहेर, आता सुद्धा तेच होणार आहे.
नगरपालिका पाऊस थांबल्यानंतर काय करते, गाळ काढून येते रस्त्यावरचा आणि म्हणे आम्ही करू काहीतरी, पण ते काहीच होत नाही त्याच्यावर.
आणि पाऊस येतच राहणार आहे, जातच राहणार आहे. आम्ही जवळजवळ बावीस तेवीस वर्षापासून इथं राहतोय. पहिल्यांदा आम्हाला हा त्रास होतोय. याच्या पहिले पण आम्हाला त्रास काहीच नव्हता. आमच्या घरात कधी पाणी गेलं नव्हतं.
नाही नाही, हा काहीतरी मोठा प्रॉब्लेम आहे का भुलेवाडी वगैरे तिकडच्या ज्या गटारी आहे त्याच्या इकडे सोडलेलं आहे त्यांनी पाणी. त्यामुळं हे पाणी जे आहे आता पाऊस थांबल्यानंतर सुद्धा तासभर पाणी हे चालू राहणार. त्यामुळे हे इथलं पाणी नाही, हे फार पुढून येते हे पाणी.
पाऊस बंद होऊन सुद्धा पाण्याचा फ्लो अजून पण तसाच चालू आहे, जस का नदी वाहते.
नदीचं सगळं.
म्हणजे पाऊस बंद झाल्यानंतर फ्लो कमी व्हायला पाहिजे ना.
नाही नाही, घरात लहान मुलं आहे, आजारी पेशंट आहे आमच्या घरात, हा त्यांची सगळं अवघड झालेलं आहे काम.
सगळे आमचे बिछाणे वगैरे सगळं सगळं ओलं झालेलं आहे. फर्निचर, इलेक्ट्रॉनिक वस्तू सगळं पूर्ण घरात गाळ घुसलेला आहे गटारीचा. पावसाचं पाणी घुसलं तर काय आम्हाला वाटत नाही, पण तो गटारीचा गाळ घुसलेला आहे आणि तो आमच्या शरीराला, आमच्या आरोग्याला घातक आहे. आणि याची वारंवार मुख्याधिकारी साहेब, नगरपालिकेचे अधिकारी सगळ्यांना सूचना दिलेल्या आहे, सगळ्यांना विनंती केलेली आहे.
नगरसेवक तर कोणी इकडे फिरकायला तयार नाही, नगरसेवक तर फिरकायला तयार नाही.
नगरसेवक तर स्पष्ट म्हणतात आमचा कार्यकाळ संपलेला आहे, आमच्या हातात काहीच नाही.
काहीच नाही, पण कमीत कमी या पाहायला यायला पाहिजे की त्यांनी पुढच्या वेळी.
पण इच्छुक जो कोणी नगरसेवक असेल ना त्यांनी यावं इथं मग आमच्याकडे मत मागायला, तेव्हा बघू आम्ही.
कोणत्याही माजी नगरसेवकांना या ठिकाणी भेट दिली नाही. त्यामुळं ग्रामस्थ चांगलेच संतप्त झाले. नगर परिषदेनं याचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा आणि नागरिकांची गैरसोय दूर करावी अशी मागणी या ठिकाणच्या नागरिकांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.